Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा अविभाज्य भाग असलेली आषाढी वारी म्हणजे लाखो वारकऱ्यांच्या भक्तीचा आणि श्रद्धेचा महासागर. पंढरीच्या विठोबाच्या भेटीसाठी आसोसलेल्या वारकरी मैलोनमैल पायी चालत जातात आणि या अलौकिक वारीमध्ये शांतता, सुव्यवस्था आणि सुरक्षितता राखणे हे एक मोठे आव्हान असते. हे आव्हान यशस्वीपणे पेलण्यात विशेषतः आषाढी वारीच्या आळंदी येथील टप्प्यावर पोलीस दल आणि होमगार्ड जवानांचे योगदान अत्यंत मोलाचे आणि कौतुकास्पद ठरते. सदपरिस्थिती श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे पायी प्रस्थान आळंदीहून पंढरीकडे झालेले असून लाखोच्या संख्येने वारकरी या वारीत सहभागी झालेले आहेत. अशा प्रचंड गर्दीचे नियोजन करणे, वाहतूक सुरळीत ठेवणे, हरवलेल्यांना मदत करणे आणि कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अहोरात्र डोळ्यात तेल घालून काम करणे हे एक प्रशासकीय कर्तव्य असून ते एक सेवाभावी कर कार्य आहे. दिवसपाळी असो वा रात्रपाळी असो, मंदिर परिसर असो, इंद्रायणी नदीघाट असो वा मुख्य रस्ते, प्रत्येक ठिकाणी या जवानांनी आपल्या कर्तव्याचे जाणीव ठेवून अत्यंत चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. त्यांच्या या अथक परिश्रमामुळे आणि निस्वार्थ सेवेमुळेच ही वारी दरवर्षी यशस्वी आणि सुरक्षितरित्यापणे पार पडते. आषाढी वारी आळंदी पोलीस आणि होमगार्ड जवानांचा उत्कृष्ट बंदोबस्त. आषाढी वारी दरम्यान आळंदी येथे पोलीस आणि होमगार्ड जवानांनी अत्यंत कौतुकास्पद बंदोबस्त केला. वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी आणि वारी सुरळीत पार पा पाडावी यासाठी त्यांनी दिवसरात्र अहोरात्र मेहनत घेतली. बंदोबस्ताचे स्वरूप: दोन पाळ्यामध्ये काम. बंदोबस्ताची विभागणी दिवसपाळी आणि रात्रपाळी अशा दोन विभागामध्ये करण्यात आली होती. यामुळे चोवीस तास सुरक्षा व्यवस्था चोख राखली गेली. महत्त्वाचे ठिकाणे: मंदिर परिसर. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराभोवती कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता, ज्यामुळे गर्दीचे नियोजन करणे शक्य झाले. इंद्रायणी नदी घाट परिसर. नदीघाट घाटावर विशेष लक्ष ठेवण्यात आले होते, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी. रस्ते वाहतूक. वारी मार्गावरील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि कोंडी टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांचे मोठे योगदान होते.
वॉच टॉवर: उंच वॉच टॉवर्सवरून गर्दीवर आणि संशयास्पद हालचालींवर नजर ठेवण्यात येत होती. महत्त्वाचे कर्तव्य: हरवलेल्या वारकऱ्यांना कुटुंबियांकडे सुपूर्द करणे. वारीमध्ये अनेकदा लहान मुले आणि वृद्ध व्यक्ती हरवतात. अशावेळी पोलीस आणि होमगार्ड जवानांनी तात्काळ शोध घेऊन त्यांना त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचविण्याचे महत्त्वाचे महत्त्वपूर्ण काम केलेले आहे. योग्य सेवेमध्ये किंवा आरोग्य सेवेमध्ये मदत. वैद्यकीय पथकांसोबत समन्वय साधून गरजू वारकऱ्यांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचविण्यात मदत केली. अनुचित घटनांना प्रतिबंध. कोणतीही घटना किंवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल सतर्क होते. गर्दीचे नियोजन करणे आणि संशयास्पद व्यक्तीवर लक्ष ठेवणे त्यांनी शांतता राखण्यास यश मिळाले. संत ज्ञानेश्वर महाराजांचे प्रस्थान. सध्या संत ज्ञानेश्वर महाराजांचे पायी प्रस्थान आळंदीहून पंढरी पंढरपूरकडे झालेले आहे. लाखो वारकऱ्यांच्या संख्येने ही पालखी पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. या प्रस्थानाला आणि वारीला सुरक्षितरित्या पो पोहोचवण्यासाठी पोलीस आणि होमगार्ड जवानांनी केलेली तयारी व अंमलबजावणी ही अत्यंत महत्त्वाची आहे. एकंदरीतच आळंदी पोलीस आणि होमगार्ड जवानांनी आषाढी वारीच्या बंदोबस्तात उत उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे, ज्यामुळे वारी शांततेत आणि सुरक्षितपणे पार पाडण्यास मदत झालेली आहे. आषाढी वारी आळंदीतील पोलीस आणि होमगार्ड जवानांच्या कामगिरीचा सारांश सांगायचा झाला तर आषाढी वारीदरम्यान आळंदी येथील पोलीस आणि होमगार्ड जवानांनी केलेल्या बंदोबस्ताचा मुख्य उद्देश वारकऱ्यांची सुरक्षितता आणि वारीचे सुरळीत संचलन हा होतो किंवा हा होता. हा बंदोबस्त दिवस आणि रात्र अशा दोन पाळ्यांमध्ये ठेवण्यात आलेला होता, ज्यामुळे चोवीस तास कडेकोट सुरक्षा व्यवस्था राखली गेली. जवानांनी मंदिर परिसर, इंद्रायणी घाट परिसर, रस्ते आणि वाहतुकीचे नियोजन यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवलेला. वॉच टॉवरचा वापर करून गर्दीवर नजर ठेवण्यात आली. त्यांच्या कामात हरवलेल्या वारकऱ्यांना कुटुंबाकडे सुपूर्द करणे आणि आरोग्य सेवामध्ये समन्वय साधून मदत करणे याचा समावेश होता.
कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी ते सतत सतर्क होते. थोडक्यात, संत ज्ञानेश्वर महाराजांचे पंढरपूरकडे झालेले प्रस्थान आणि त्यासोबत निघालेल्या लाखो वारकऱ्यांच्या सुरक्षित प्रवासासाठी आळंदी पोलीस आणि होमगार्ड जवानांनी अत्यंत शिस्तबद्ध, प्रभावी आणि निस्वार्थीपणे कर्तव्य बजावले, ज्यामुळे वारी शांततेत आणि सुरक्षितपणे पार पडण्यास मदत झाली. आषाढी वारी बंदोबस्तातील अमूल्य योगदानाबद्दल आभार प्रदर्शन. आषाढी वारी दोन हजार पंचवीसच्या यशस्वी आणि शांततापूर्ण बंदोबस्तासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय आणि पुणे जिल्हा होमगार्ड मुख्यालय यांच्या सोबतीने बाहेरून आलेल्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे आणि होमगार्ड जवानांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. वारीच्या काळात आळंदीमध्ये लाखोंच्या संख्येने वारकरी येत असतात. या प्रचंड गर्दीचे नियोजन करणे, वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवणे, सुरक्षिततेची खात्री देणे आणि कोणताही अनुचित प्रकार घटनांना प्रतिबंध घालणे हे एक मोठे आव्हान असते. या आव्हानाला सामोरे जाण्यासाठी आपण सर्वांनी आपले कर्तव्य निष्ठापूर्वक आणि अत्यंत धैर्याने पार पाडले. तुमच्या योगदानामुळेच आजचा हा संपूर्ण बंदोबस्त सुरळीतरित्या पार पडला. वारीचा संपूर्ण मार्ग आणि आळंदी परिसर शांततापूर्ण आणि सुरक्षित राहिला. हरवलेल्या वारकऱ्यांना त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचविण्यात मदत झाली. गरजूंना वेळेवर मदत आणि सहकार्य मिळाले. एकंदरीत ही वारी सुरळीत आणि निर्व निर्विघ्नपणे पार पडली. तुम्ही दाखवलेली शिस्त, समर्पण आणि अहोरात्र सेवा खरोखरच कौतुकास्पद आहे. कडक ऊन असो वा रात्रीची गस्त, तुम्ही कधीही कर्तव्यापासून विचलित झालेले नाहीत. तुमच्या या अमूल्य योगदानाबद्दल पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय आणि पुणे जिल्हा होमगार्ड मुख्यालय तुमचे सदैव ऋणी राहील. भविष्यातही असे सहकार्य लाभेल अशी आशा आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
आळंदी पोलीस स्टेशनचे विशेष आभार. उत्तम भोजन, निवास व्यवस्थेबद्दल कृतज्ञता. आषाढी वारी दोन हजार पंचवीसच्या यशस्वी बंदोबस्तासाठी आळंदी येथे असलेल्या पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, पुणे जिल्हा होमगार्ड मुख्यालय तसेच बाहेरून आलेल्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांची कर्मचारी आणि होमगार्ड जवानांतर्फे आम्ही आळंदी पोलीस स्टेशन आणि त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानू इच्छितो. वारीच्या बंदोबस्तादरम्यान आपण उपलब्ध करून दिलेल्या उत्तम भोजन व्यवस्था आणि राहण्याची सोय ही खऱ्या अर्थाने कौतुकास्पद होती. अहोरात्र कर्तव्य बजावत असताना वेळेवर आणि रुचकर जेवण मिळणे तसेच स्वच्छ आणि सुरक्षित ठिकाणी निवासाची सोय असणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. आपल्या या व्यवस्थेमुळे आम्हाला आपले कर्तव्य अधिक चांगल्या प्रकारे आणि उत्साहाने पार पाडता आले. शारीरिक थकवा कमी होऊन मनोबल उंचावले. घरापासून दूर असतानाही आपुलकी आणि आदरातिथ्याचा अनुभव मिळाला. तुमच्या या आदरातिथ्यामुळे आणि सहकार्यामुळेच आम्ही सर्वांना वारीचा बंदोबस्त यशस्वीरित्यापणे पूर्ण करता आला. ही केवळ एक प्रशासकीय सुविधा नसून तुमच्याकडून मिळालेली ही आपुलकी आणि काळजी होती, ज्यामुळे सर्व जव सर्व जवान अधिक जोमाने काम करू शकले. आळंदी पोलीस स्टेशनने दाखवलेल्या या उदारतेबद्दल आणि अ उत्तम नियोजनाबद्दल आम्ही सर्वजण आपले विशेष ऋणी आहोत. मनपूर्वक आपल्या सर्व टीमचे व विशेषतः आळंदी पोलीस स्टेशनचे पी I P I साहेबांचे व आपल्या सर्व टीमचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. भविष्यात पुन्हा कधी आळंदी बंदोबस्त करण्यास आम्हाला मिळाला तर आम्ही उत्साहापोटी आळंदी बंदोबस्त करण्यास येऊ, ही आम्ही आपणास ग्वाही देतो. आळंदी बंदोबस्त कर्तव्य पूर्तीचे अलौकिक समाधान. आषाढी वारीनिमित्त आळंदी येथे कर्तव्य बजावून मिळ मिळालेले समाधान हे शब्दात व्यक्त करण्यासारखे नाही. हा केवळ एक बंदोबस्त नव्हता, तर लाखो वारकऱ्यांच्या भक्तिसागरात न्हाऊन निघण्याची आणि त्यांच्या सेवेत रुजू होण्याची एक अलौकिक संधी होती. कडक ऊन, गर्दीचा महासागर, चोवीस तास सतर्क सतर्कता, शारीरिक थकवा आणि सगळ्यांवर मात करत जेव्हा एक वारकरी सुरक्षितपणे पंढर पांडुरंगाच्या भेटीसाठी पुढे सर सरकतो किंवा हरवलेले बाळ आपल्या आई वडिलांना भेटते, तेव्हा मिळणारा आनंद आणि समाधान हे कोणतेही पगारी कोणत्याही पगारीपेक्षा, स सन्मानापेक्षा कितीतरी पटीने मोठे असते. मंदिराच्या परिसरात, इंद्रायणीच्या घाटावर किंवा वाहतूक कोंडी सोडवताना आम्ही केवळ आमचे कर्तव्य बजावत नव्हतो, तर या वारीच्या पवित्र पावित्र्याचा आणि परंपरेचा एक भाग बनलो होतो. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय व होमगार्ड कार्यालय, पुणे जिल्हा यांच्या आम्ही सतशः ऋणी आहोत. चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर, कमेंट मात्र करायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं व अशाच प्रकारचं चांगलं काम घेऊन आम्ही आपल्यासमोर येत राहू. कृपया करून चॅनलला छान छान कमेंट करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या चॅनलचे सभासद व्हा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल Jay Chaudhary creator channel आपलं सतशः आभारी आहे. धन्यवाद.